केअर टेकर भाग 25. रात्रीचे 10 वाजून गेलेले होते, तरीही आरव घरी आलेला नव्हता. घरभर एकटेपणाची शांतता पसरलेली होती, पण मीराच्या मनात मात्र विचारांचे वादळ सुरूच होतं. सुरुवातीला तिला त्याच्यावरती खूप राग आलेला होता. शेवटी त्याचे आई-बाबा अजूनही जिवंत असतानाही त्याने आई-वडिलांचं श्राद्ध घातलं, म्हणून ती दिवसभर खूपच त्याच्यावरती चिडलेली होती. स्वतःशीच ती बोलत होती, असं कसं वागतो हा माणूस? नात्यांचं काहीच महत्त्व नाही का या माणसासाठी? पण जसजशी रात्र गडद होत गेली आणि घड्याळाचे काटे पुढे सरकत गेले, तसतसं तिचा राग आता काळजीत रूपांतरित झालेला होता. सकाळी घराबाहेर पडलेला आरव अजूनही घरी परत आलेला नव्हता. तिच्या मनात भीतीचे वेगवेगळे विचार डोकं वर काढू लागलेले होते. कुठे अडकलाय हा माणूस? काही अपघात तरी झाला नसेल ना त्याचा? सकाळपासून बाहेर पडलेला आहे, किती वाजले, अजूनसुद्धा घरी आला नाही. ती हॉलमध्ये येऊन परत एकदा दरवाजाकडे पाहून घेते. दरवाजावरची बेल अजूनही शांतच होती आणि तिचं मन मात्र अस्वस्थतेने भरून गेलेलं होतं. मीरा सोफ्यावर बसल्या बसल्या थोडी तिची आता झोपच लागलेली होती, कारण बराच वेळ ती सकाळपासून त्याची वाटच बघत होती. डोकं भिंतीला टेकलेलं, हात अलगद मांडीवर, डोळे जड झालेले होते, पण मन मात्र अजूनही अस्वस्थ होतं. अचानक काहीतरी पडल्याचा आवाज तिला ऐकू आला आणि ती दचकून जागी झाली. डोळे उघडून ती पटकन दरवाजाच्या दिशेला पाहते. दरवाजा हळूहळू उघडत होता. ती उठून उभी राहते आणि क्षणभरात आरव आत येताना दिसतो. पण तो आरव तसा नव्हताच. त्याची अवस्था बघून मीरा अक्षरशः घाबरूनच गेलेली होती. शर्टचे शेवटचे 2-3 बटन उघडलेले, केस पूर्ण विस्कटलेले, चेहरा एकदम कोरडा आणि थकलेला, डोळे रक्तासारखे लाल. तो चालतोय पण पायाला तोल नाही. एकेका पावलावर तो हलतोय, अडखळतोय. आरवची अवस्था पाहून मीराच्या डोळ्यात काळजीचा एक खोलस चाललेला भाव उमटलेला होता. त्याच्या डोळ्यातील नशा, पावलातील लटपट आणि त्या अडखळत्या चालीनं तिला स्पष्टपणे समजलेलं होतं, आरव नक्कीच आज दारूच्या नशेमध्ये घरी आलेला आहे. त्याने दारू पिलेली आहे. तो नीट उभाही राहू शकत नव्हता. दर 2 पावलानंतर त्याला अडखळायला होत होतं. आरवची ही अवस्था बघून ती क्षणभर घाबरते, गोंधळते. मग नंतर ती स्वतःला कशीबशी सावरते. आता कुठल्याही भावना, राग, तक्रार, विचार हे सगळं काही बाजूला सारून तिला एकच गोष्ट करायची होती, ते म्हणजे आरवला रूमपर्यंत नीट पोहोचवायचं होतं, कारण त्याची अवस्था नीट तिला दिसत नव्हती.
ती झपाटल्यासारखी पटकन त्याच्याजवळ पोहोचते. मनात विचारांची गर्दी. कसा आधार देऊ आता याला? हात कुठे धरायचा? तोल कसा सावरायचा? पण वेळ विचार करण्याची नव्हती, कृतीची होती. तेवढ्यात आरव पुन्हा एकदा अडखळतो आणि जवळपास कोसळायचाच बाकी राहतो. सर, मीरा काळजीने ओरडते आणि पुढे झेप घेते. ती त्याचा एक हात पटकन उचलते आणि तिच्या खांद्यावरती अलगद ठेवते. आरवचा हात त्या क्षणी घट्ट तिच्या खांद्यावरती विसावतो, जणू त्यालाही समजतंय की आता त्याचा आधार हीच बनलेली आहे. मीरा दुसऱ्या हाताने त्याचा हात घट्ट पकडते आणि दुसरा हात त्याच्या कमरेला टेकवते. आरव तिला आता जड वाटत होता, पण त्याहून जड त्याच्या वेदनेचं ओझं होतं, जे त्या क्षणी मीराला खरं तर जाणवत होतं. ती सावधपणे त्याला रूमकडे नेत होती, प्रत्येक पाऊल सांभाळून. आरव तिच्यावर पूर्णपणे विसंबून होता आणि त्या नशेतही त्याच्या मनात एक विश्वास जागा होता. ही नाही मला सोडणार. ते दोघे हळूहळू चालत होते. रात्र अधिकच गडद वाटत होती, पण त्या शांततेमध्येही त्यांच्यात एक अनाम नातं हळूहळू आता घट्ट होत चाललेलं होतं. आरवची अशी अवस्था पाहून मीराच्या मनात काही क्षणासाठी भीती आणि असहाय्यतेचं वादळ उठलं, पण लगेचच ती स्वतःला सावरते. आता तक्रारीचा वेळ नव्हता, फक्त आधार द्यायचा होता. आरवचे डोळे अर्धवट उघडून अस्पष्ट नजरांनी समोर पाहत होता. त्याची चाल लटपटत होती. तो समोर पाऊल टाकत होता, पण त्यावर त्याचाच ताबा नव्हता. त्या नशेने त्याचा मेंदू जडावलेला आणि देह हतबल झाला होता. मीरा सावधपणे आरवला आधार देत त्याला रूममध्ये घेऊन आली. त्याचं शरीर जणू पुन्हा भाराने झुकलेलं होतं. मीरा त्याला अलगदपणे बेडवर बसवते, पण आरव काही न बोलता थेट मागे झुकतो आणि तसाच आडवा पडतो. त्याच्या डोळ्यात अजूनही नशेचा धुरकट थर होता आणि चेहऱ्यावर एक विचित्र शांतता, पण आतून तुटलेला भाव होता. मीरा काही क्षण तिथेच थिजून जाते. मनात असंख्य प्रश्न, राग, चिंता, भीती. पण या सगळ्यांना बाजूला सारत ती तशीच पुढे होते. पटकन बाजूच्या टेबलावर ठेवलेलं पाणी उचलते आणि त्याच्या जवळ येते. सर, सर, हे घ्या, उठा, तुम्ही थोडं पाणी घ्या, पाणी प्या, म्हणजे तुम्हाला थोडं बरं वाटेल. सर उठा. ती शांत पण थोड्याशा घाबरट स्वरात म्हणते. आरव डोळे उघडतो, पण नजर अजूनही हरवलेली. त्याला ती काय म्हणते हे पूर्णपणे समजतच नव्हतं. त्याचं डोकं डुलत होतं, श्वास खोल गेलेला होता आणि चेहऱ्यावर प्रचंड थकवा दिसत होता. मीरा अलगद बेडवर बसते. त्याचं डोकं हातात घेत त्याची मान थोडीशी वर करते आणि पाणी त्याच्या ओठांजवळ नेत हळूवारपणे त्याला पाजते. काही घोट त्याच्या तोंडात जातात.
तो न बोलता ते घेतो. कदाचित अर्धवट भानात तो फक्त तिच्या स्पर्शावर विश्वास ठेवतो. पाणी पाजून झाल्यावर ती ग्लास बाजूला ठेवते आणि काही क्षण त्याच्याकडे फक्त पाहत राहते. त्याच्या डोळ्यातली अश्रूंची ओल, चेहऱ्यावरची दुखऱ्या आठवणींची छाया आणि देहावरची थकलेली हालचाल सगळं तिच्या काळजाला भिडत होतं. तिने हळूच त्याचे पाय हातात घेतले. अजूनही त्याचं लक्ष नव्हतंच. तिने त्याच्या पायातले शूज काढले, आधी एक मग दुसरा. ते बाजूला ठेवलं. त्याचे सॉक्सही अलगद काढले. मग ती त्याच्या अंगावरचं ब्लेझर हळूहळू काढते. त्याला त्रास होऊ नये याची पूर्ण ती काळजी घेत होती. तेही अलगद तिने खुर्चीवरती ठेवलं. मीरा मनात साचलेला विचार मांडत होती. काय झालं असेल या माणसाला? काल हा माणूस सिगरेट ओढत होता आणि आज दारू. सारखा असाच पळत राहणार का स्वतःच्या भावनांपासून? हे काय आहे याचं आयुष्य? इतका या माणसाजवळ पैसा आहे, सगळं काही आहे, पण हे घाणेरडं व्यसन, ही घाण वास येणारी दारू, या वासाने तर श्वास घ्यायला सुद्धा मला नकोच वाटतंय. हा माणूस कायमच असलं व्यसन करत असतो का? मीरा मनाशी विचार करत होती. तिचं मन अस्वस्थ होतं. असंच चालणार का कायम? काही खाल्लं तरी असेल का याने सकाळपासून? नुसतं प्यायचं आणि स्वतःला संपवायचं. ती हळूहळू उठते. चला, जेवायला काहीतरी वाढते यांना. दोन घास यांच्या पोटात गेले तर बरं. ती मनाशी विचार करते. ती पावलं टाकणार होती तेवढा तिच्या हाताला स्पर्श होतो. ती क्षणात दचकते. मागे वळून पाहते. आरवने तिचा हात पकडलेला असतो. तो अजूनही बेडवर आडवा असतो. डोळे बंद, चेहरा थकलेला, पण त्या अर्धवट भानात त्याचा हात मीराच्या हातात घट्ट पकडलेला. मीरा, मला मला सोडून जाऊ नकोस. त्याचा आवाज थरथरतो. ओठ हलतायत पण डोळे अजून मिटलेले होते. माझ्यासोबत तू राहा. मला मला एकटं नको सोडू तू. मला एकटं नको सोडू. मीराचं काळीज क्षणभरात हलतं. ती सगळी गुंतागुंत, त्याचं अबोलपण, तो कठोर चेहरा, या सगळ्यांच्या आत हे कोण आहे? हा खरंच तोच आरव आहे का? की मी आज पहिल्यांदाच याला खरं बघत आहे? ती हळूच त्याच्याजवळ परत बेडवरती बसते. हात त्याच्या हातात तसाच राहतो. त्याची पकड घट्ट होती. जणू तिला जाऊ द्यायचंच नाही असं त्याने ठरवलेलं होतं. सर, ती हलक्या आवाजात म्हणते. मीराने अलगद आरवचा हात बाजूला केला. त्याचा स्पर्श अजूनही थोडा थरथरत होता. ती हळूच त्याच्याकडे झुकून थोड्याशा काळजीने म्हणाली, सर मी आहे. मी नाही कुठे जाणार. तुम्ही काही खाल्लं नसेल ना? मी जेवण बनवलंय. मी लगेच घेऊन येते ना. तुम्ही थोडं खा, मग आरामात झोपा. त्याचं उत्तर मात्र येत नव्हतं. नुसतं शांत श्वासांचं मंद गुंजत असलेलं वातावरण मीराचं मन गोंधळतं. तिने हलकं त्याचं कपाळ स्पर्शून बघितलं. घामाने ओलावलेलं होतं. काय झालं यांना? तिच्या डोळ्यात काळजी स्पष्ट दिसत होती. तेवढ्यात अचानक झापकन आरवने डोळे उघडले. ते डोळे नशेत असले तरी त्या नजरेत काहीसं हरवलेलं, आत खोल कुठेतरी वेदना दाटलेली होती. तो हळूच कुजबुजला, जेवण आणशील का? आणशील का? तू मला जेवण देणार?
त्याच्या आवाजात भूक नव्हे, एक प्रकारचं हताश प्रेम होतं. जणू त्याने अनेक दिवसांत कुणाच्या मायेचा स्पर्श अगदी अनुभवलेलाच नव्हता आणि त्याला तोच मायेचा स्पर्श हवा होता. मीरा क्षणभर थक्क झाली. आरवच्या या रूपाशी ती अपरिचित होती. खूप भूक, खूप भूक लागली आहे मला, तो पुन्हा म्हणाला, अगदी मुलासारखं. त्या क्षणी तिच्या मनात एखाद्या बाळाला मायेने शांत करण्याची भावना उमटली. पण नकळत तिने आपला हात त्याच्या हातातून अलगद काढून घेतला आणि हळूच बोलली, हो हो, मी येते, मी लगेच तुमच्यासाठी जेवण घेऊन येते. ती वळून बाहेर पडली, पण तिच्या कानात त्याचे शब्द घुमत राहिले. जेवण तू देणार? तू? किचनमध्ये आली तेव्हा तिचे हात थरथरत होते. ती ताट वाढू लागली, एकदम ममतेने. पोळी, वरण, थोडंसं भाजी आणि 2 चमचे लोणचं. मीरा हळूच जेवणाचं ताट हातात घेऊन आरवच्या खोलीत प्रवेश करते. मंद प्रकाशात अजूनही आरव अर्धवट झोपेत होता. तिच्या पावलांचा नादही त्याच्या शांत श्वासांमध्ये मिसळून जात होता. ती टेबलावर ताट ठेवते. ताटात गरम गरम वरण भात, भाजी, पोळी आणि एक छोटा चमचा लोणचं होतं. अगदी जणू घरच्या मायेने भरलेलं हे ताट दिसत होतं. ती हळूच त्याच्या जवळ येते, थोडं झुकून त्याच्या खांद्यावरती हात ठेवते. सर, सर उठा ना, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन आले. थोडं तुम्ही जेवून घ्या, मग तुम्ही झोपा. मीराचे बोलणे ऐकून आरव हलकेच डोळे उघडतो, पण डोळ्यात अजूनही नशेचं धुंदीतले थर दिसत होते. तो थोडा जागा होतो, पण अजूनही तो स्थिर झालेला नव्हता. अजूनही त्याच्या डोळ्यामध्ये नशा होती. मीरा सावधपणे त्याच्या पाठीमागे एक उशी ठेवते, त्याला टेकायला मदत करते. आरव न बोलता तसाच तिला बघत राहतो. त्या नजरेत काही विचार नव्हता, पण एक शांततेचा विसावा होता. जणू तो मीराच्या हातातून निघालेला प्रेमाचा स्पर्श पिऊन घेत होता. मीरा त्याच्या शेजारी बसते, ताट उचलते. हे घ्या, मी भरवते तुम्हाला, ती अलगद बोलते आणि पहिला घास त्याच्या तोंडाशी नेते. आरव एक सामर्थ्यशाली अभिमानी व्यक्तिमत्व, पण त्या क्षणी मात्र एकदम नाजूक, असहाय्य, एखाद्या लहान मुलांसारखा घसाघसा रडणारा दिसत होता. काहीच न बोलता केवळ तिच्या हातातून जेवण घेत होता. मीराचं मन त्याच्या प्रत्येक हालचालीकडे डोळे भरून बघत होतं. तिच्या चेहऱ्यावर चिंता, जपणूक आणि अनोळखी वाटणारी एक ओळखीची भावना एकत्र दिसत होती. जेवण संपल्यानंतर मीरा टिश्यू पेपर उचलते आणि हळूच आरवचा चेहरा पुसते. त्याच्या ओठांवर अडकलेलं थोडंसं वरण आणि भांड्यात पसरलेली ती उदासी ती नजरेत साठवून घेत होती. तिने ते जेवणाचं संपलेलं ताट बाजूला ठेवलं आणि वळून ती बाहेर निघू लागली. पण परत एकदा एकदम तिच्या मनगटावर एका गरम हातांचा थरथरता स्पर्श तिला जाणवतो. आरवने हलक्या पण घट्ट पकडीत तिचा हात थांबवलेला होता. मीरा पटकन पाठीमागे वळून बघते.
नको ना, तो हळूच कुजबुजला. त्याच्या आवाजात वेदना होत्या, नशेचा भार होता, पण त्याहून अधिक होती एक भीती. नको ना तू जाऊ, माझ्यापासून दूर नको ना जाऊ. त्याच्या या वाक्याने मीराच्या उरात काहीतरी हललं. ती थांबते, मागे वळते आणि फक्त शांतपणे त्याच्याकडे बघते. मीरा वळली, तिचा हात त्याच्या हातातून सटकत होता, पण त्याच क्षणी एक अनपेक्षित ओढ तिला परत खेचते. आरवने बसल्या जागीच तिच्या कमरेभोवती घट्ट हातांचा विळखा घातलेला होता. त्याचा चेहरा तिच्या पोटांजवळ विसावलेला होता. शांततेतून बाहेर येणारा, थरथरणाऱ्या श्वासांतून उमटणारा रडण्याचा एक हलकासा आवाज मीराच्या कानांपर्यंत पोहोचतो. त्या क्षणाला काही क्षण थांबतात. मीरा स्तब्ध होते. डोळे विस्फारून खाली पाहू लागते आणि जे पाहते त्यावरती तिचा विश्वास ठेवणं तिला कठीण जात होतं. तो आरव जो नेहमी मजबूत, कठोर, कुणालाही आत शिरू न देणारा आरव वाटत होता, तो सध्या एका थरथरत्या मुलासारखा तिच्याजवळ लपून रडत होता. त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं होतं. तिचे हात नकळतपणे त्याला बघून त्याच्या केसामध्ये शिरतात. मऊ थरथरणारे केस ती हलक्या मायाळू स्पर्शाने त्याच्या डोक्यांवरून हात फिरवते. तिच्या बोटांमध्ये त्याची असहाय्यता जाणवत होती. त्याच्या थरथरत्या खांद्यांचा स्पर्श तिच्या शरीराला होत होता. सर, ती कुजबुजते, पण शब्द गळून पडतात. आरव काहीच बोलत नाही, फक्त रडतो. पण त्याच्या त्या कुशीत, त्याच्या त्या मिठीत, त्या आवाजात इतकी अनकही वेदना होती की मीराला उगाचच काळजात चिमटा बसल्यासारखं वाटतं. जणू या माणसाने आत्तापर्यंत किती काही दडपून ठेवलं होतं. आज त्याच्या नशेने ती भिंत गळून पडली होती. मीराच्या मनात विचारांच्या लाटा उसळू लागतात. काय आहे हे एवढं खोल? काय दडवलंय त्याने आतमध्ये? कोणत्या जखमा आहेत ज्या इतक्या खोल रुतून आहेत की तोच त्याच्याशी एकटाच लढतोय, स्वतःला त्रास करून घेतोय? सर, सर, काय होतंय तुम्हाला? मीराचा आवाज थरथरत होता. हात अजूनही आरवच्या केसांवर थोपटत होते. कशामुळे रडताय सर तुम्ही? काही झालंय का? सर सांगा ना, का तुम्ही त्रास करून घेताय? आरव काहीही न बोलता त्याची मिठी अजून घट्ट करतो. पोटाजवळ त्याचा चेहरा दडलेलाच होता आणि आता त्याच्या कुशीतून फक्त कुजबुजता रडण्याचा आवाज मात्र मीराला ऐकू येत होता. तू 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 मला मला सोडून जाणार नाहीस ना? त्याच्या थरथरत्या आवाजात जणू एखादं लहान मूल भीतीने विचारतंय तशी हतबलता मीराला जाणवत होती. माझ्या आयुष्यात कोणीही नव्हतं, कोणी सोबत दिलीत नाही, पण तू तू माझ्यासोबत राहशील ना? थांबशील ना माझ्याजवळ? मीरा क्षणभर शांत राहते. ती त्या मिठीत गोठून गेलेली असते. डोळेसमोर तिने त्याला पाहिलेलं कठोर थंड व्यक्तिमत्व झरझर विसरलं जातं आणि फक्त एक तुटलेला, एकटा गोंधळलेला माणूस उरतो तिच्यापुढे. मीराच्या मनात विचारांची साखळी उसळते. का बरं हा माणूस असा म्हणतोय? यांची आई आहे ना, ती पत्र पाठवते नाही यांना, तरीही माझ्या आयुष्यात कोणी नाही असं का वाटतं याला? आईसोबत काही फार खोल दुखणं दडलंय का? हा का असा तुटून गेलाय?
तेवढ्यात आरवने त्याची मिठी अजून जास्तच घट्ट केली. सांग ना, सांग ना, तू आहेस ना माझ्यासोबत? आहेस ना तू माझ्यासोबत? त्या थरथरत्या प्रश्नाने मीराचा श्वास थांबतो. ती डोळे मिटून घेते आणि न कळत तिचा हात त्याच्या पाठीवरती आता प्रेमाने फिरू लागतो. काही क्षण शांततेमध्ये जातात. हो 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 सर, मी आहे ना, मी आहे तुमच्यासोबत. मी कुठेही जात नाही. तिचा आवाज हलकासा पण ठाम असतो. जणू या एका वाक्याने आरवच्या आतल्या अंधाऱ्या कोपऱ्यात थोडासा उजेड उतरतो. आरव नशेमध्ये असला तरी त्याच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंमध्ये त्याचं खरं दुखणं स्पष्ट दिसत होतं. तो मीराच्या कुशीत विसावलेला, डोकं अजूनही तिच्या पोटावर टेकलेलं, थरथरत बोलत राहतो. तुला माहिती आहे का, माझ्या आयुष्यात सगळेजण खोटारडे निघालेत, एकही खरा नव्हता. त्याचा श्वास जड होत जातो. सगळ्यांनी माझा विश्वासघात केला. अगदी जवळचे लोक, ज्यांच्यावर जीवापाड प्रेम केलं, त्यांचा खरा चेहरा इतक्या उशिरा मला समजला. मीराचं मन सुन्न झालेलं असतं. ती काहीच बोलू शकत नव्हती. फक्त त्याचा हात घट्ट पकडून ठेवते. आता ना कोणालाच माझ्या आयुष्यात मला ठेवायचं नाही. पण तो क्षणभर थांबतो, मग थोड्याशा कातर स्वरात बोलतो, तू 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 वेगळी आहेस असं वाटतंय का मला? पण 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 तूही मला फसवणार नाहीस ना? तू कधी माझा विश्वासघात करणार नाहीस ना? नाहीस ना तू माझा कधी विश्वासघात करणार? सांग ना. मीराच्या डोळ्यात पाणी तरळतं. तू माझ्याशी कधी खोटं बोलू नकोस बरं का. मला तुझी ही काळजी खूप भारी वाटते गं. तू माझी खूप काळजी घेतेस, पण ही काळजी तुझी खरी आहे ना? तिच्या मागे काही तुझा स्वार्थ नाही ना? नाही ना तुझा काही स्वार्थ? मला तुला गमवायचं नाही, अजिबात गमवायचं नाही. आरवचा तो भाबडा असहाय्य शब्द मीराच्या काळजात घर करतो. ती हळूच त्याच्या कपाळावर हात फिरवते आणि ओल्या डोळ्यांनीच उत्तर देते, नाही सर, मी काहीच खोटं नाही तुमच्याशी वागणार. मी सगळी काळजी मनापासून करते, निस्वार्थ. तुम्ही फक्त थोडं स्वतःवरती विश्वास ठेवायला शिका. आरव हळूच तिच्या मिठीत विसावतो आणि या क्षणात एक नातं नकळत घट्ट होतं, शब्दांपलीकडचं. आरवचे डोळे अजूनही मिटलेले होते, पण ओठांवर सतत एकाच गोष्टीची पुनरावृत्ती होती. मीरा, तुला माहिती आहे, विश्वास या शब्दावर माझा अजिबात विश्वास नाही, कोणावरही नाही आणि कधी ठेवायचाच नाही. त्याचा स्वर उसवलेला, एक वेदनेचा थर त्या शब्दांमध्ये ठसठसत होता. मीरा त्याच्याकडे काळजीने पाहत होती. ती त्याच्या पाठीला हलकंसं हात लावते आणि शांत आवाजात बोलते, सर, सर, तुम्ही स्वतःला इतका त्रास का करून घेत आहात? असं काय घडलंय तुमच्या आयुष्यात की तुम्ही सगळ्यांवरचा विश्वास हरवलेला आहात? तुम्ही कोणावरतीच विश्वास ठेवायला तयार नाही. आरव एकदम डोळे उघडतो. डोळ्यात जळजळीत वेदना आणि रागही होता.
चूक, चूक, लोक चुकतात. नाही मीरा, ते चुकत नाहीत. ते मुद्दाम, ते मुद्दाम फसवतात. ते मुद्दाम आपल्याशी खोटं बोलतात, वापर करून आपल्याला टाकून देतात, आपल्याला खोटं बोलतात, विश्वासघात घालतात. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळतात. चेहरा ताठ पण मन कोसळलेलं. मी माझं सगळं दिलं होतं, माझा विश्वास, माझं प्रेम, आणि काय मिळालं? फसवणूक, दगाफटका. मीरा थोडी पुढे सरकते. ती त्याचा हात हलक्याने आपल्या हातामध्ये घेते. पण सर, प्रत्येक माणूस सारखा नसतो. कोणीतरी चुकलं म्हणून सगळ्यांना दोषी ठरवायचं योग्य नाही ना? आपण माफ करायला शिकायला हवं, कारण माफ करणं हे आपल्या मनाला शांत करतं. आरव थरथरत बोलतो, माफ नाही, मी नाही करणार. मला वाटायचं की जे माझं आहे, पण ते सगळे खोटे निघाले. माझं आयुष्यच खोटं निघालं. मीरा त्याच्या जवळ येते. तिचा स्वर अधिकच मृदू होतो. तुमचं आयुष्य अजून संपलेलं नाही सर, ते अजून सुरूच आहे आणि कदाचित आत्ता ते खरंच सुरू होतोय. विश्वास परत मिळवायला वेळ लागेल, पण शक्य आहे. खरंच सर, ते शक्य आहे. तुम्ही परत एकदा विश्वास ठेवा. आरव तिच्याकडे बघतो. त्याच्या नशेने भरलेल्या नजरेत आता थोडी आशा चमकू लागते. तो अलगद बोलतो, तू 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 आहेस ना? तू खोटी नाहीस ना मीरा? तू खोटं माझ्याशी वागत नाहीस ना? तू मला सोडून जाणार नाहीस ना? तू माझ्यासोबत राहशील ना? मीरा त्याच्याकडे पाहून अलगद हसते आणि त्याच्या कपाळावर हात ठेवते. नाही नाही सर, मी नाही जाणार तुम्हाला सोडून. मी आहे, इथेच आहे, आहे मी तुमच्यासोबत. मीरा हलकेच त्याच्या ओलावलेल्या गालांवर हात ठेवते. तिचा स्वर हलका गोंजारणारा होता. सर, सर, तुम्ही नका रडू प्लीज. तुम्ही असं रडताना अजिबात बरं नाही वाटत, काहीतरी तुटल्यासारखं वाटतं. तुम्ही असं रडू नका ना. आरव एक क्षण तसाच थांबतो. मग डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंना थोपवत तो जबरदस्ती हसण्याचा प्रयत्न करतो. मी नाही रडत, मी बघ हसतोय, मी हसतोय, हा हा हा. त्याच्या चेहऱ्यावरचे हसू बनावट होतं, पण डोळ्यातून ओघळणारे अश्रू त्याच्या मनाची खरी अवस्था सांगत होते. मीरा गोंधळलेली, पण ती शांत राहते. तेवढ्यात आरव परत बडबडू लागतो. तुला माहिती आहे का, आज मला ती बाई भेटली, तीच तीच ती बाई. त्याचा चेहरा ताठ होतो. आवाजात घृणा आता मिसळलेली असते. ती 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 माझ्याशी बोलत होती, पण मी काहीच बोललो नाही तिच्याशी. नाही नाही बोललो मी तिच्याशी. मी नाही बोलायचं ठरवलं आहे. मी नाही तिच्याशी बोलणार, मी ठरवलं आहे तसं. ती ती तीच आहे जिने. आरव थांबतो. त्याचे डोळे अगदी लालसर होतात. मला तिचं तोंडसुद्धा बघायचं नाही, नाही नाही पाहायचं मला तिचं तोंड. आणि तू तू तूसुद्धा नाही बघायचं तिचं तोंड. नाही नाही बोलायचं तूसुद्धा तिच्याशी. नाही बरं का, नाही. बाई? कोण बाई? कोण भेटली आज तुम्हाला? मीरा हलक्या पण काळजीच्या सुरात विचारते. तिच्या मनात आधीपासूनच शंका होती, पण आता ती अधिकच शंका गडद होत चाललेली होती.
तेच अचानक आरव पुन्हा तिला जवळ ओढतो, घट्ट मिठी मारतो. त्याचा श्वास वेगाने चाललेला, डोळ्यात घृणा आणि वेदना. तीच होती जिने माझा विश्वासघात केला, मला फसवलं, माझ्या आयुष्याशी खेळ केला. आरवचा आवाज आता वाढू लागतो. तो असं काहीतरी बडबडतोय जे जणू त्याच्या मनात खोल खोल साचून राहिलेलं आहे. मला नाही तिचं तोंड बघायचं, नाही, अजिबात नाही, मला तिच्याशी बोलायचंच नाही. आरव आता जवळजवळ ओरडतच होता. त्याचा आक्रोश संपूर्ण खोलीभर पसरलेला होता. आरवला असं ओरडताना बघून मीरा घाबरते, पण तितक्याच धीटपणे पुढे येते. ती त्याचा चेहरा दोन्ही हातांनी ओंजळीमध्ये पकडते. त्याच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बोलू लागते. सर, सर शांत व्हा, प्लीज सर शांत व्हा. मी इथे आहे, मी कुठेही जाणार नाही. तुम्ही कोणाशीच बोलू नका, कोणाला तुम्ही बघूसुद्धा नका. मी आहे ना, आहे मी तुमच्यासोबत, पण तुम्ही शांत व्हा. ती हळूच त्याला बेडवरती टेकवते आणि स्वतः तिथेच त्याच्या बाजूला बसते. मग त्याचं डोकं आपल्या मांडीवरती टेकवते. आरव तसाच तीव्र श्वास घेत अजूनही थरथरत बोलतो. नाही, नाही, मला नाही तिच्याशी बोलायचं, नाही पाहायचं, नाही, अजिबात नाही, नाही. त्याचे अश्रू तिच्या मांडीवर पडू लागतात. तो घट्टपणे तिच्या कमरेला पकडतो, जणू तोच एकमेव आधार असावा त्याचा. मीरा त्याच्या केसांवरून हात फिरवते. तिचं मनही हलकं थरथरतंय. तिला आता जाणवतं आरवच्या आत किती खोल वेदना आहेत, किती दुःख दडलेलं आहे. आरव हळूहळू शांत होत होता. त्याच्या चेहऱ्यावरचं ताणलेलं भावविश्व आता थोडं निवळत होतं. मीरा त्याच्या डोक्यांवरून अलगद हात फिरवत होती. त्या स्पर्शात एक आईची माया होती, एक मैत्रिणीचं समजून घेणं होतं आणि एक प्रिय व्यक्तीचं हलकं सावरून घेणारं प्रेमसुद्धा जणू तिला दिसत होतं. आरव आता तिच्या मांडीवर विसावलेला होता. थोड्याच वेळात त्याचा श्वास गडद झाला, पापण्या हलल्या आणि तो झोपेतच हरवलेला होता. तो तसा तिच्या डोक्यावर मांडीवरती त्याचे डोके टेकून झोपी गेलेला होता. मीरा मात्र स्थिर बसून होती. तिच्या डोक्यात विचारांचा धबधबा आता सुरू झालेला होता. ती बाई भेटली होती असं म्हणाला आरव. म्हणजे त्यांच्या पत्रातील ती आई तीच असेल का? आरव ज्या बाईशी बोलू नकोस म्हणत होता तीच त्यांची आई असेल का? त्या पत्रात तर स्पष्ट लिहिलेलं होतं ना. त्यांनी कित्येक वेळा प्रयत्न केला भेटायचा, बोलायचा, पण आरवच त्यांना भेटत नव्हता. मग आज अचानक त्यांची भेट झाली का? म्हणून एवढा त्यांना धक्का बसलेला आहे का? म्हणून त्यांनी एवढी दारू प्यायली का? मीराचं मन आता गुंतत जातं. ती आरवकडे पाहते. झोपेतही त्याचा चेहरा शांत नव्हता. कधी कधी भुवया हलक्याशा ताणून घेत होत्या, जणू अजूनही मनातली वादळं थांबलेली नव्हती. हे खरं आहे, मीरा विचार करते. तो वाघासारखा रागीट आहे, काटेरी आहे, पण आत कुठेतरी खोल खोल एक पोरकी वेदना आहे. प्रेमाची, मायेनं लाड करणाऱ्या आवाजाची, समजून घेणाऱ्या मिठीची त्याला यावेळी खूप गरज आहे. ती त्याच्या केसांवरून परत एकदा हलक्याने हात फिरवते आणि अगदी अलगद बोलते, मला माहिती नाही सर, तुमच्या आयुष्यात नक्की काय झालं आहे, काय घडलेलं आहे, पण एक वर्ष तरी मी तुमच्या इथे आहे. एक केअरटेकर म्हणून मी इथे राहणार आहे आणि एका वर्षात मी नक्कीच प्रयत्न करेन तुमच्यात आणि तुमच्या आईतला जो काही गैरसमज आहे तो दूर करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. कारण मला असा तुम्हाला रोज रोज वेदनेत बघवत नाही. तुम्हाला होणारा त्रास मला खरंच नाही बघवत. तुमच्यासारख्या माणसालाही मायेची, ओलाव्याची गरज आहे आणि मी आहे तुमच्यासोबत. ती तसंच शांत बसते, आरवच्या कुशीला अलगद आधार देत. खोलीत केवळ शांततेचा आणि त्या अशांत मनामधून उगम पावणाऱ्या नात्यांचा आवाज होता. मीराने आरवकडे शांतपणे पाहिलं. तो तिच्या मांडीवर विसावलेला होता, पण चेहऱ्यावर अजूनही वेदनेचे हलकेसे खुणा होत्या. केसांवरून हात फिरवत ती हळू आवाजात बोलू लागली. एक आई आणि एक मुलगा, दोघंही जिवंत असूनही एकमेकांपासून इतके लांब, फक्त एका गैरसमजातून. सर, मी नक्कीच प्रयत्न करेन तो गैरसमज मिटवायचा. ती एक क्षण थांबली. मनात दुपारचा तो प्रसंग आठवला, जेव्हा तिला वाटलं होतं की आरव फक्त खडूस, कठोर आणि अहंकारी माणूस आहे. पण आता खरं तर दुपारी मी तुम्हाला चुकीचं समजलेलं होतं. मला वाटलं होतं तुम्ही काही गोष्टी समजूनच घेत नाही, तुम्हाला फक्त राग आहे, तुम्हाला मन नाही. पण मी फक्त एका बाजूने विचार केलेला होता. पण मला आता जाणवतंय यात तुमची काहीही चूक नाही आणि कदाचित तुमच्या आईबाबांची सुद्धा यामध्ये काही चूक नसेल. कदाचित चूक त्या काळाची, त्या परिस्थितीची, त्या क्षणांची असेल ज्यांनी तुम्हाला एकमेकांपासून दूर केलं. ती त्याच्या चेहऱ्याकडे पाहते, शांत पण तरीही वेदनांचा एक खोल थर असलेला. तुमचे आईबाबा जिवंत आहेत, पण तरीही तुम्ही त्यांचं वर्षश्राद्ध घातलं हे ऐकून मला धक्का बसला होता. पण आता कळतंय, तुमच्या मनात कुठेतरी अजूनही त्यांच्याबद्दलचं प्रेम आहे, म्हणूनच तर एवढा त्रास होतोय तुम्हाला. खरंच कधी कधी जिवंत माणसंही इतकी दूर जातात की ते नसल्यासारखंच वाटायला लागतं. ती त्याच्या कपाळावर एक हलकीशी थोपटते. आता तिचा आवाज अधिक ठाम होता, पण तरीही मृदू होता. एक मुलगा आणि तुमची आई, या दोघांनाही मी पुन्हा एकत्र आणण्याचा प्रयत्न करेन. हा माझा शब्द आहे आरव सर. मी तुम्हाला असं तुटलेलं नाही बघू शकत. बोलता बोलता तिचा स्वर हलकासा होतो. विचार करत करत ती तशीच त्याच्या शेजारी डोकं टेकवते आणि अश्रूंच्या गाठलेल्या रात्रीत दोघांचीही थकलेली मनं शांत झोपेच्या मिठीत हरवून जातात. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. आरवचा हा त्रास तो तरी आता आपल्या मीराला समजत आहे. कालच्या भागामध्ये मीराला आपला आरव खूप चुकीचा आहे असं वाटत होतं, पण आज मीराला नक्कीच काहीतरी गैरसमज झालेला आहे हे समजलेलं आहे. आता बघूया आपली मीरा आरवसाठी काय करते. खरंच ती आपल्या आरवसाठी काही करू शकेल का? आरव आणि त्याच्या आईबाबांना ती एकत्र आणू शकेल का? आरवची हक्काची फॅमिली ती त्याला परत मिळवू शकेल का?
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनही एक कोडं उलगडलेलं नाही. आरवने खरंच आपले आईबाबा जिवंत असताना आईवडिलांचं श्राद्ध का घातलं? हा प्रश्न तुम्हालासुद्धा पडला असेल. काय वाटतं तुम्हाला या प्रश्नाबद्दल नक्की मला कमेंट्स करून सांगा. बघूया पुढच्या भागामध्ये काय होतं. पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल. Bye, take care, good night, sweet dreams.